शतशः ऋणी आहोत. सर्वांनी बसून घ्यायचं आहे. जरूर मॅच कडे वळतोय आपण. एक मोठी मॅच तुमच्या भेटीला येतोय. एका बाजूला बघतोय आपण आवरे टीम आणि दुसऱ्या बाजूला गोविर्ले टीम. आवरे टीम इथे फलंदाजी करत असताना तीन षटकांचा खेळ आहे. ज्या आवरे टीमने मागाशी जोहा टीमला इथे कास्ताबुस नास्ताबुस्त खेळ होते. सोमनाथ बॉल फक्त संरक्षणात्मक खेळण्याचा प्रयत्न केला होता. बॉलला फक्त दिशा दिली आणि तिथे फ्लाय स्लिप मध्ये बघा क्षेत्ररक्षक होता. अगदी मजबूत बांध्याचा क्षेत्ररक्षक तिथे आहे. मागच्या मॅच मध्ये या फलंदा या क्षेत्ररक्षकाने चांगली फलंदाजी केली होती आणि आज मात्र तिथे क्षेत्ररक्षण करत असताना पाहतोय.
आणि बघा इकडे मॅन ऑफ the मॅचचा अवॉर्ड जातोय मयूर म्हात्रे, जिथे संघाचा मयूर म्हात्रे एकोणतीस धावांची बहादर खेळी केली.
येस भगत साहेब यांना विनंती असेल की आपल्या पवित्र शुभ हस्ते मॅन ऑफ the match द्यायचे आहे.
आमचे
भगत साहेब,
भगत साहेबांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते आपण इकडे मयूरला मॅन ऑफ the match अर्थात छत्रपती शिवाजी महाराजांची ही प्रतिमा द्यायची. साहेब
एकवीस चेंडूंमध्ये बहात्तर धावांची लयलूट करणारा साहिल आता फलंदाजी मार्कवर आहे. साहिल भोईर, खर तर हे नाव टेनिस क्रिकेटमध्ये तुम्ही पुढच्या टास्ककास्ट मध्ये लिहून ठेवा. काय खेळी केली आज मैदानावरती. परंतु समोर गोविर्ले टीम आहे. मोठा फटका आलाय, आकाशाला गवसणी घालतोय. क्षेत्ररक्षक चेंडूच्या खाली.
अभिनंदन मयूर.
साहिलचा खेळ, साहिल भोईरचा खेळ इथं समाप्त झालाय. What a celebration सांगून जाते की किती महत्वाची विकेट, किती मोठा मासा गळ्याला लागलाय. Sahil is a back to the dugout. Sahil माघारी परतला. खर तर साहिलची जर इन ऍक्शन आपण पाहिली तर अगदी स्क्वेअर लेगच्या दिशेने तो खेळत होता. बॅटचा अँगल ज्या पद्धतीने क्रिएट केला होता, वाईट अँगल आला आणि अशा प्रकारचा मोठा फटका घेत असताना बॉल अगदी उंच गेला. आकाशाला गवसणी करणारा हा फटका होता. उंची कमी आणि ला, लांबी अगदी कमी पाहणे पाहायला मिळाली आणि त्याच मुले का होईना मिड विकेटमध्ये असलेला क्षेत्ररक्षक तिथे उभा होता. तो धावून आला आणि ज्या पद्धतीने त्याने कॅच पकडली, मंदार तिथे होता आणि मंदारला माहिती होतं की महत्वाची विकेट आहे, मोठी विकेट आहे. ज्या साहिलने मागची मॅच एक हाती विन करून दिली होती तो साहिल आता माघारी गेलाय. आता मात्र सतरा नंबर जर्सी परिधान करणे हेमंत ठाकूर तिथे दाखल झालाय. तीन षटकांचा खेळ, पहिला पॉवर प्ले चालू आहे. What ball, इथे मात्र फास्ट अँड फ्युरियस बॉल पडल्यानंतर उसली घेतोय. हेमंत मात्र बघतच राहिलेला आहे, थांबलाय तिथे. आता मात्र आपण आक्रमकतेकडे वळायचं का हा सध्या तो विचार करत असेल, कारण संयम तर राखणं महत्वाचे असणार आहे. कोणाकडून? विशाल ठाकूर यांच्याकडून जी कॅच पकडली त्यासाठी पाचशे रुपये आलेले आहेत, जरूर आपण देणार आहोत. इथे बघतोय आपण धावसंख्या एक वर थांबलेली आहे.
आता मात्र बघा अनेक वाटाघाटी चालू असताना इथे मात्र ऑस्ट्रेलियन मानसिकता घेऊन गोविर्ले संघ परतलाय, उतरलेला दिसतोय आपण. ज्या गोविर्ले संघाला असं वाटलं होतं की इथून मात्र त्यांना हार पत्करावी लागेल का, उंबर्डे संघाने गोलंदाजीचा आपला विलखा नक्कीच आखायला सुरुवात केली होती, परंतु नंतर ज्या पद्धतीने संकेतने गोलंदाजी केली, ज्या पद्धतीने शेवटचे दोन षटकार आले तिथे गोविर्ले संघ विजयी झाला होता. आपली गुणवत्ता सिद्ध करत असताना संकेत ठाकूर आपण बघतोय, ज्या संकेत ठाकूरने पहिल्या ओव्हरमध्ये हॅट्रिक संपन्न केली होती. Yes sir.
Mayur Gharat आपण स्प्रे द्यायचं. मयूर घरत मेडिशन.
ज्या संकेत ठाकूरने अप्रतिम गोलंदाजी केली होती आणि फक्त एकच धाव खर्च केली होती, तिथे सुद्धा आपण बघतो एक महत्वाचा विकेट घेऊन साहिल भोईरला तो बाद केला आणि एकच धाव खर्च केली आहे. आणि काय गोलंदाजी करतोय संकेत ठाकूर, हे नाव तुम्ही चर्चेत ठेवा, या नावाची चर्चा उद्या नक्कीच गल्ली बोलामध्ये होणार आहे. ज्या पद्धतीने आज त्याची गोलंदाजी राहिली आहे, पहिल्या षटकामध्ये तीन विकेट घेत एक धाव त्यांनी खर्च केली होती, दुसऱ्यांदा तसंच कॉपीराईट करत असताना आपल्या संघासाठी धावून आलाय. का मला विकेट टेकर गोलंदाज म्हटलं जातं, का माझ्यावरती विश्वास ठेवला जातो आणि का मी संघाचा कर्णधार आहे, त्याचं उत्तर आज मात्र या जय गिरोबा मैदानावरती, जोहा ग्रामपंचायतच्या या मैदानावरती तो देत असताना बघतोय. गोविर्ले टीम आज मात्र आपल्या पहिल्या षटकामध्ये आपलं वर्चस्व सिद्ध करतोय. स्वप्नील पाटील इनॅट नंबर दोन वरती गोलंदाजी मार्कवर आलाय. समोर आता बघतोय आपण यावेळेस आहे सोमनाथ. यावेळेचा बॉल आपण बघतोय शॉर्ट पिच डिलिव्हरी होती, आखूड टप्प्याचा बॉल पुल करायचा होता मिड विकेट मध्ये, एक धाव पूर्ण, दुसऱ्याचा प्रयत्न, काय घडेल तिथे? ओहो हो, अगदी हरणीच्या वेगाने आणि गोलीच्या वेगाने फलंदाज सोमनाथ तिथे धावत होता. धाव मिल्खा धाव, इथे धाव घ्यावी लागणार आहे. धावांसाठी केलेली धावा धाव पाहायला मिळतोय, कारण एक धाव महत्वाची आहे संघासाठी, आपली विकेट ही महत्वाची आहे. दोन धावा धावफलकावरती तीन आल्यात. दुसऱ्या षटकाचा पहिला बॉलवरती स्वप्नील पाटील वरती हल्ला चढवण्याचा प्रयत्न. यावेळचा बॉल अगदी पुढे सरसावून खेळण्याचा प्रयत्न. आपण बघतो की पहिला पाय बाहेर काढला होता, फुटवर्कचा वापर केला परंतु स्लीप झाला तिथे, मोठी अपील झाली आहे परंतु स्क्रीज मध्ये आहे, स्क्रीज मध्ये आहे सोमनाथ, स्क्रीज मध्ये आहे. लगातारची दुसरी धाव, म्हणजे पहिला बॉलवरती दोन आल्या, त्याच्यानंतर दोन आल्या. इथे मिड विकेट क्षेत्रामध्ये खेळाडूच्या हातामध्ये बॉल येईपर्यंत दोघे जण सुद्धा धावत आहेत, म्हणजे धावांसाठी आता धावाधाव करावी लागणार आहे. खरं तर आपण बघतो की सकाळी उठल्यापासून संध्याकाळी अगदी झोपेपर्यंत आपल्याला आपल्या पोटासाठी धावाधाव करावा लागते आणि मैदानात क्रिकेट खेळत असताना मैदानावरती आपल्याला धावांसाठी धावाधाव करायची असते, कारण हीच धावा पुढे प्रतिस्पर्धी संघाला बनवायच्या आहेत. आता बघतोय आपण widish long on mid wicket आणि त्यानंतर स्क्वेअर लेग एक ठेवण्यात आलेला आहे डीप मध्ये. यावेळेस मात्र डोक्याचा वापर फक्त केट कट केली आहे, लेट कटचा प्रयत्न, शॉर्ट थर्ड बँड मध्ये तिथे क्षेत्ररक्षक आहे. क्षेत्ररक्षकाचं नाव सांगायचं जर किरण आहे तिथे, किरण चांगला गोलंदाज आहे. मागच्या मागितलं मागाशी सुद्धा आपण चांगली गोलंदाजी केली होती, फलंदाजीसाठी आल्यानंतर फलंदाजी सु खुरे सुरेख केली होती.
क्षेत्ररक्षक ज्या ठिकाणी उभा आहे ते क्षेत्ररक्षक घातक आहे मी म्हणेन कविराज, कारण तिथे बॉल एज लागल्यानंतर घुमत जातो, तिथं क्षेत्ररक्षण करणं सोपं नसतं. अशा कठीण परिस्थितीमध्ये चांगलं क्षेत्ररक्षण आहे तिथे. यावेळचा बॉल फेकून काढलाय, डाऊन the ground ball चाललाय, वाडे वा, भगव्या यष्टीला तिथे मात्र चुंबन घेत सीमारेषा पार, आर पार षटकार. षटकार आलाय खूप वेळानंतर, कप अवधीनंतर षटकार आलाय. बारा धावसंख्या धावफलकावरती आहे. याही वेळेला शॉर्ट पिच डिलिव्हरी, परंतु इथे मात्र बॅक टू the bowler खेळायचा होतं स्वतःच्या फॉलो थ्रू मध्ये. इथे विकेट मिळते स्वप्नील पाटीलला, माघारी जावं लागेल. आता मात्र आपण बघतोय हे हेमंत ठाकूरला बॅक टू the dugout. कमी आहे कारण आज आपण बघतोय अटल करंडक दोन हजार पंचवीस ची ही तिसरी रात्र आहे आणि त्याचबरोबर ते आपण बघतोय रायगड जिल्ह्यातील प्रकाश झोतातील ही स्पर्धा आहे. गावदेवी जोहे माननीय श्री वैकुंठदादा पाटील मित्र मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित करण्यात आलेला हा अटल करंडक दोन हजार पंचवीस ची स्पर्धा एकोणीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मोत्सवानिमित्त या स्पर्धेचं उद्घाटन सोहळा संपन्न झाला. ना भूतो न भविष्याची स्पर्धा आपल्या भेटीला आलेली आहे. विकेटचं पतन झाले धावफलकावरती, सध्या धावफलकावरती बारा. अस्मित गावण यावेळचा खोलात टाकलेला बॉल होता, बॅक टू the ball पुन्हा एकदा ड्राईव्ह करण्याचा प्रयत्न केला, परंतु स्वतःच्या फॉलो थ्रू मध्ये इथे मात्र पकडतोय चेंडूला आणि डॉट चेंडू इथे येतोय. स्वप्नील पाटील याचा हा गोलंदाज होता, त्याला षटकार एक ठोकलाय. धावसंख्या त्यालाही पडल्यात, तब्बल अकरा धावसंख्या त्यांनी खर्च केल्यात, परंतु एक महत्वाचा विकेट मैदानाच्या बाहेर फेकलाय. बारा धावसंख्या धावफलकावरती आहे. तिसरा षटक येणं बाकी आहे, परंतु तिसऱ्या षटका अगोदरच आपण बघतोय की थोडासा ड्रिंक ब्रेक असणार आहे. परंतु इथे मात्र काय घडणार आहे, येणारे अजून सहा चेंडू शिल्लक आहेत. सोमनाथ आहे, त्याचबरोबर ती त्याला खेळण्यासाठी अस्मित गावंड साथ देण्यासाठी आलेला आहे. या षटकामध्ये तब्बल वीस धावा ठोकून काढणं गरजेचं असणार आहे, कारण धावफलकावरती धाव धावा जमा झाल्यात फक्त बारा बारा धावसंख्या जमा झालेल्या आहेत. संकेत ठाकूरने एक धाव खर्च केली, त्याच्यानंतर स्वप्नील पाटील आला, त्याच्या पावलावरती पाऊल जरूर टाकलाय, परंतु त्याला षटकार ठोकला होता हेमंत ठाकूरला, परंतु ज्याने हे षटकार ठोकला त्याला माघारी परतवून लावलाय. डगआउट मध्ये तो आता विसावलाय, परंतु ज्या सोमनाथ गावंड तो नक्कीच आघाडीला आला होता तो आता मैदानावरती आहे. म्हणजेच काय तर आता मात्र आपण विचार करतो आवरे संघाच्या आशा अपेक्षा प्रफुल्लित करू शकेल तो. यावेळेस मात्र चांगला ड्राईव्ह केलाय, ऑन ड्राईव्हचा फटका आहे, वाईडिश लॉंगॉन मध्ये क्षेत्ररक्षक.
विशाल ठाकूर यांच्याकडून प्रत्येक कॅचसाठी आणि प्रत्येक विकेटसाठी शंभर रुपये ठेवणं, दोनशे याला द्यायचं का? नाही ना, आता विकेट गेली, नक्कीच देऊया. एक बलाढ्य संघ आहे जो तिरंगा आवरे संघ आहे आणि पेण तालुक्यातील अगदी मुंबई गोवा हायवेला लगत आपला नक्कीच बघतोय आपण JAY HANUMAN GOWIRLE संघ आहे. हे दोन बलाढ्य संघ आहेत. नवीन फलंदाज दाखल झालाय, विनय म्हात्रे संघाचा कर्णधार आहे. त्यांनी सांगितली होती माझी टीम पूर्ण फॉर्म मध्ये आहे आणि आज इन टच मध्ये आहे आणि फॉर्म काय असतो ते आज मात्र मैदानावरती आवरे संघाने इथे मात्र आपली प्रतिभा सिद्ध केली आहे. पहिला बॉल यावेळेस बघतोय आपण ऑफस्टंपच्या बाहेर जाणारा बॉल होता. अगदी सबमरीन डिलिव्हरी आपल्याला पाहायला मिळाली, परंतु अँगल क्रिएट करतोय बॉल बॉल अगदी वाईट यॉर्करच्या बाहेर जाणार होता आणि तिथे मात्र वाईट घोषित केलाय आणि वाईट घोषित झाल्यानंतर तिथे मात्र टीव्ही अंपायरची मदत घेण्यात येतोय, कारण इथे मात्र थोडंसं आपल्याला टीव्ही अंपायरची मदत घ्यावी लागणार आहे. थर्ड अंपायर आमचे बघते पवार सर आहेत, ते नक्कीच चेक करतील, परंतु आज या स्पर्धेच्या निमित्तानं कौतुक करावं ते नक्कीच कमी आहे. जोहेगावचे सगळे ग्रामस्थ आज बघतोय आपण गावदेवी जोहास टीम आहे, सातत्याने आपल्याला पाहायला मिळतात की सगळे खेळाडू आज मात्र इथे झटताना पाहतोय आपण. आज मात्र प्रत्येक खेळाडू आज इथं आपलं योगदान देताना पाहतोय. आमचे बालगुड्डू साहेब आहेत, अतिश म्हात्रे सर आहेत, घोषित करण्यात आलं होतं परंतु फेअर डिलिव्हरी आहे, तिसऱ्या अंपायर कडून घोषित करण्यात आलेलं आहे. It's okay, don't worry, पुढे जाऊया आपण. धावसंख्या तिथे स्थिरावलेली आहे, चौदा धावसंख्या धावफलकावरती आहे आणि ही या विभागातली ही नाईट स्पर्धा आहे आणि या मैदानावरची कविराज ही पहिली स्पर्धा आहे, म्हणजे पहिली पहिली स्पर्धा आहे. आणि आयुष्यामध्ये ज्या ज्या वेळेला आपण काही पहिलं करत असतो ते खूप महत्वाचं असतो. म्हणजे आपल्या शाळेतला पहिला दिवस, कॉलेजमधला पहिला दिवस, आपलं पहिलं प्रेम हे पण महत्वाचं असतो आणि त्याच्यानंतर लग्न झाल्यानंतर पहिला दिवस तो पण महत्वाचा असतो. हा, तुझ्या चेहऱ्यावरती हसू आलंय, परंतु तसं काय नसतो. परंतु या पहिल्या गोष्टी आयुष्यामध्ये ज्या ज्या घडतात त्या महत्वाच्या असतात. इथून डॉट चेंडू आलाय धावफलकावरती, तिथेच स्थिरावले, चौदा धावसंख्या धावफलकावरती आहे. आवरे संघ इथे संघर्ष करतोय, स्वतः कर्णधार विनय म्हात्रे आहे डावखुरा फलंदाज. फुलटॉस बॉल इथे मात्र बघा पॉइंट आणि कव्हर मधून फटका चाललाय, दन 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 चौकार.
आवरेगाव म्हटलं तर महाशिवरात्रीची यात्रा खूप प्रसिद्ध असते आणि त्या यात्रेची जरूर आठवण काढू आपण आणि जरूर बल देऊया विनय म्हात्रेला. चौकार आलाय त्याच्या बॅटमधून, अठरा धावसंख्या. यावेळेस मात्र डाऊन the ground ball मागे चाललाय. वाईडिश लॉंग ऑफ मध्ये, लॉंग ऑन मध्ये क्षेत्ररक्षक आहे, डीप मध्ये तिथे काय घडेल? विनय म्हात्रे ची धाव पूर्ण होईल का? पंचाकडे जरूर इथे मात्र आकाशाला बोट गवसणी घालतोय आणि विनय म्हात्रेला बॅक टू the dugout जावं लागेल. धावचीतचं विकेट कुठेतरी कमी पडलो या अपेक्षेने तो फक्त माघारी बघतोय, परंतु आता माघारी काही राहिलेलं नाहीये. विनय म्हात्रेला माघारी जावं लागणार आहे. Back to the dugout, no doubt about that. O U T out. Govirle संघाचं क्षेत्ररक्षण आज खूप चांगलं राहिलंय, कौतुक करावं लागणार आहे, कारण ज्या पद्धतीनं आज मात्र प्लेइंग इलेव्हन टीम ज्या पद्धतीने साथ देते गोलंदाजाला, गोलंदाजाला फल क्षेत्ररक्षकाचं पाठराखण असणं गरजेचं आहे, कारण त्याच्या रीतीने प्रयत्न चालू असतात ना, आणि आपण जर त्याच्याकडून जर कोणत्या चुका करत असेल तर त्या सर्व चुका या गोलंदाजाच्या माती पडत असतात. त्यामुळं इथे चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला लागते गोविर्ले संघाचं. नवीन फलंदाज हर्षल गावंड, चांगला फटका आहे, परंतु हाही फटका फसलाय. दोन क्षेत्ररक्षक चेंडूच्या खाली नाही. इथे मात्र बघतो एक नव्हे दोन नव्हे तीन क्षेत्ररक्षक, तिसरी धावेचा प्रयत्न आणि तिथे काय घडेल? हनुमान नाईक सर यांच्याकडून इशारा आला. येस, इथे मात्र धावचीतची विकेट रन आउटच्या स्वरूपामध्ये माघारी जावं लागणार आहे आणि पुन्हा एकदा ओ यू टी आउट. ज्या संघाने जोहा संघाबरोबर ती सत्याहत्तर धावा डिफेन्स केल्या होत्या, त्याही चार षटकं आणि दोन चेंडूंमध्ये तो आवरे संघ आता मात्र तिरंगा आवरे संघ इथे बॉद्रेशन मध्ये येताना पाहतोय आपण. धावफलकावरती फक्त एकवीस धावा आहेत. दिनेश गावंड नवीन फलंदाज दाखल झालाय. दीपेश चेस केल्या होत्या.
आपण बघतोय तिथे आणि इथे मात्र पुन्हा एकदा शेवटच्या चेंडूवरती धाव घेण्याच्या प्रयत्नामध्ये धावचीची विकेट, डॉट बॉल आहे आणि तिथे बघतोय आपण धावसंख्या तिथे स्थिरावलेली आहे. एकवीस धावा धावफलकावरती आहेत. आता मात्र फक्त बावीसचा टोटल असणार आहे. अठरा चेंडू आणि बावीस धावांची गरज असणार आहे. ती म्हणजेच आपण बघतोय जय भवानी गोविर्ले संघाला आणि येणारे अठरा चेंडू आणि बावीस धावा कशा डिफेन्स केल्या जातील किंवा त्या पूर्ण केल्या जातील का ते आता पाहणं योग्य असणार आहे. कारण आवरे संघाची फलंदाजी जेवढी कडक आहे तेवढीच गोलंदाजी सुद्धा कडक आहे, परंतु इथे मात्र गोविर्ले संघ आहे. आपण बघतोय अगदी आमचा क्लोज व्ह्यू केला जातोय ट्वेंटी फोर लाईव्ह इव्हेंटच्या माध्यमातून. नक्कीच आपण बघतोय की प्रेक्षकांना जरूर घ्यायचा आहे, जेणेकरून टेकडीवरती प्रेक्षक आहेत आणि बघा व्हाईट आपल्याला शर्टवरती आहेत. त्याच्यानंतर आपल्याला बघतोय की सगळे टी शर्टवरती उभे सर्व क्षेत्ररक्षक आहेत. आपल्याला प्रेक्षकांचं मांदी बघायला पाहायला मिळतोय. खरं तर अनेक प्रेक्षक सुद्धा लाईव्हच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतात की जे ऑनलाईनच्या माध्यमातून सामना बघतायत. खरं तर तिथे मात्र थोडंसं आपण बघतोय की एन्जॉय करताना प्रेक्षक आहेत. एक चेंडू आणि बघतोय आपण एक वाजून आठ मिनिटं झालेले आहेत आणि सगळे प्रेक्षक आपल्याला मैदानावरती तंबू ठोकून आहेत. आणि खरं तर प्रेक्षकांच्याच मुलं मी म्हणेन की या विभागामध्ये क्रिकेटचे अगदी दर्दी प्रेक्षक आहेत आणि दर्दी प्रेक्षक आज खरं तर या मैदानावरती गर्दी करताना दिसत आहेत. खरं तर आज म्हटलं तर या विभागातील काही टीम्स मात्र हारलेल्या आहेत, परंतु उद्या सुद्धा चांगला लॉट्स आहे, त्यामुळे उद्या सुद्धा इथे आलोट गर्दी आपल्याला या जय गिरोबा मैदानावरती पाहायला मिळेल. अटल करंडक दोन हजार पंचवीस चे हे सामने आहेत. गावदेवी जोहे माननीय श्री वैकुंठदादा पाटील मित्र मंडळ या सगळ्यांच्या संयुक्त विद्यमानाने ही रजनीतील स्पर्धा न भूतो न भविष्य पहिली वहिली स्पर्धा प्रेक्षकांच्या भेटीला आलेली आहे. या प्रेक्षकांच्या ज्या वेळेला ही स्पर्धा आयोजित करण्यात आली किंवा ही स्पर्धा आयोजित होण्याच्या अगोदर खूप वेळा चर्चा होती आणि आमचे बालगुंडू साहेब नेहमी म्हणायचं की अजून एक जोहागावची स्पर्धा येणं बाकी आहे, येणं बाकी आहे. परंतु ते म्हणाले होते की अशी स्पर्धा तुमच्या भेटीला आणू ना भूतो ना भविष्य असेल. ही स्पर्धा आयोजित करण्यासाठी आम्हाला सर्वस्व पणाला लावलं तरी चालेल. मैत्री चषक इथं झाला होता, त्यांनी मुलाखत दिली होती, ते म्हणाल की लॉस मध्ये जाईन, कर्ज काढीन, परंतु ही स्पर्धा प्रेक्षकांच्या भेटीला आणेन. बघा सर की शब्द देणारे अनेक असतात, परंतु शब्द पाळणारे कमी असतात. आणि मी म्हणेन की सर या ज्या वेळेला मोठी स्पर्धा पेण तालुक्यामध्ये आयोजित होते त्यावेळेला प्रत्येक आयोजक विचार करतो की आम्हाला पेण तालुक्याचा नव्हे तर पनवेल किंवा उरण तालुक्याचे समालोचक हवे असतात. परंतु या स्पर्धेमध्ये वैशिष्ट्य असं आहे की आपल्याला सध्याच्या घडीला पेण तालुक्यातले समालोचक आपल्याला आमंत्रण दिलं होतं. नक्कीच बालगुड्डू साहेब आम्हाला सुद्धा म्हणाले होते तुम्हाला येणं आहे आणि त्या कॉलची वाट बघत होतो. शेवटी तो कॉल आला आणि आम्हाला इथपर्यंत येणं झालं आमचं.
विशाल ठाकूर जे उंबर्डे गावचे सुपुत्र आहेत, गोविर्ले गावचे सुपुत्र आहेत आणि गोविर्ले संघासाठी प्रत्येक षटकारास आणि चौकारास पाचशे रुपये. विशाल ठाकूर बोला. येस, आमचे नारायण दादा मेहनत खूप आहेत आणि पन्नाशी मधले खेळाडू आहेत ते आणि अजूनपर्यंत क्रिकेट खेळतायत. सार्थक म्हात्रे सारख्या खेळाडूला घडवलंय त्यांनी. सातत्याने क्रिकेटवरती चर्चा असते. आज रात्रभर जागेत फोर्टी प्लस क्रिकेटला तर तन मन धन अर्पून टाकतात असं म्हणावं लागेल, कारण सकाळीपासून ते संध्याकाळपर्यंत सर्वस्व अर्पण असतात. आणि नारायण दादांचा सुद्धा आपण इथे मी म्हणेन की ज्या वेळेला प्रीमियर लीग चालू होती त्यावेळेला आम्ही इथे त्यांचा वाढदिवस साजरा केला होता आणि स्मित हास्य त्यांच्या चेहऱ्यावरती होतं. आणि जे करतात ना, जो करणारा असतो त्याचं सुद्धा नाव घेणं गरजेचं आहे. आणि नारायण दादा आमचे नक्कीच मामस बंधू आहेत आणि आम्हाला खूप वेळ सन्मान देत असतात. आणि त्यांचा ज्या ज्या वेळेला फोन येतो त्यावेळेला आम्हाला समजतं की काहीतरी स्पर्धा, काहीतरी गाजावाजा आहे, त्यामुळे आम्हाला आमंत्रण आहे आणि आम्हाला चुकत नाहीत ते. आमचे बंधुतुल्य मित्र आहेत. जाऊया पुन्हा एकदा मॅच कडे. टोटल टार्गेट आता आपण बघतोय बावीस धावांचं. हो हो, त्यावेळेला हल्दीला येऊ ना आम्ही. पहिला बॉल, पॉवर प्लेचं पहिलं षटक मार्गस्थ होतोय. यावेळेस बघतोय गोरले संघाची संकेत ठाकूर आणि समीर ठाकूर, ठाकूर बंधूंची जोडी मैदानात दाखल झाली आहे. संकेत ठाकूर हे नाव लक्षात द्या, ऑलराऊंडर खेळाडू आहे. गोलंदाजी असुमार झाली आहे, अगदी सुपक गोलंदाजी झाली आहे. समोर आहे ऋषिकेश ऋषिकेत गावण. लगातारचे दोन बॉल डॉट झालेत. मगाशी सर आपण कमी धावसंख्येचा सामना अनुभवला, तीच परिस्थिती सध्या मैदानावरती आहे का? अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. वातावरणामध्ये बदल झालाय, खारा वारा सुटू लागलाय, त्यामुळं या वाऱ्याचा फायदा कोणाला होईल? तर तर अरबी समुद्र हे आपल्या बाजूला आहे आणि ही नैसर्गिक देणगी आहे आपली, आणि या देणगीचा आता मात्र वातावरणामध्ये बदल आपल्याला पाहायला मिळतो. यावेळचा फटका, चारशे चारचा झटका कोणाला मिळेल? ओहो हो, कॅच किती महत्वाची होती. संकेत ठाकूरची ही विकेट होती आणि क्रिकेटमध्ये अशा प्रकारचे जीवनदान तुम्हाला नक्कीच तुमच्या गर्द अशा पराभवाकडे तुम्हाला वाटचाल करून घेत असतात. नक्कीच आपण श्रीलंकेच्या सामन्याचा खूप वेळा अनुभव देत असतो. ज्यावेळेला परेराने थर्ड मॅन मध्ये कॅच सोडला आणि रोहित शर्माने दोनशे चौसष्ट धावांचा पल्ला गाठला, हे म्हणजे आपल्या हृदयावरती कोरलेला अगदी हा नक्कीच हा बघतोय रेकॉर्ड्स आहे. आणि एक कॅच ड्रॉप झालाय तिथे आणि इथे बघतोय आपण संकेत ठाकूरला जीवनदान मिळालंय. आता जीवनदानाचा फायदा कसा असेल, कारण संकेत ठाकूर पुढे जर खेळला तर मग म्हणावं लागेल की तुम्ही न काढलेल्या कर्जावरती तुम्हाला चक्रीव्याज भोगावं लागणार आहे.
यावेळचा बॉल होता बघा, हो ना तू येऊ का नको, येऊ का नको, कॉल झाला परंतु कॉल स्ट्रॉंग होता. दोघांमध्ये दोघांमध्ये बघा कॉलचं खूप चांगलं कॉम्बिनेशन आहे. Yes sir.
Yes Suhas Mhatre. बघा आमचे दीपक मोकल हे एक उत्कृष्ट खेळाडू आणि दीपक मोकल यांनी मगाशी विज्ञान यांना पाटीलला सांगितलं होता की तुम्ही आताच बक्षीस लावू नका, थांबा जरा. पण ती बक्षीस लावल्यानंतर अक्षरशः आमची सगळी मंडळी जी म्हणजे टीम होती त्याला एवढा टेन्शन आलाय की ती मॅच बघायला सुद्धा थांबले नाही, झोपायला गेले डायरेक्ट.
नाही सर, मगाशी म्हटलं आपण जसं मॅच जोह्याची चालू होती ते खूप वाटाघाटी चालू होत्या, परंतु जोहा संघ हारल्यानंतर अशा स्मशान शांतता राहिली आहे. फक्त आपणच बोलतोय आता. असू दे, अशी परिस्थिती निर्माण होतोय. अपेक्षा खूप होत्या. चांगला खेळ जोहाने सुद्धा केला. यावेळचा फटका चांगला आहे, काऊ कॉर्नर रिजन मध्ये फ्लिकचा फटका, बॉल चाईल, वन बाउन्स, फोर रन्स. चौकार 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 चौकार. संकेत ठाकूर ज्याला जीवनदान मिळालं होतं. येस, तुम्हीच मोजायचं आहे आणि तुम्हीच सांगायचं आहे आम्हाला कोणाकोणाला काय आहे ते. पाचशे रुपयाचं पारितोषिक आलंय इथे विशाल ठाकूर यांच्याकडून. ठाकूर बंधू विशाल ठाकूर इथे आहेत का? विशाल ठाकूर जरूर जरूर कौतुक असणार आहे आमचं विशाल ठाकूर बंधूंचं, कारण इथे बघा आपल्या संघाला इथं प्रेरित करतायत, इथे मात्र आत्मविश्वास वाढवण्याचा प्रयत्न करतायत. गोविर्ले संघ इथून पुढे वाटचाल करील का? बारा चेंडूंमध्ये सोळा धावांची गरज असणार आहे. आमचे सगळे युट्यूबर ट्वेंटी फोर लाईव्हचं इथे सर्व प्रेक्षेपण चालू आहे आणि एका बाजूला बिजी सुद्धा आहेत एवढ्या रात्री. मला वाटते कोणाला मेसेज करतायत माहिती, चॉकलेट बॉय आहेत आमचे देवेन चॉकलेट बॉय आहेत. नाईट ड्युटी त्यांची चालू आहे आणि एका बाजूला चॅटिंग सुद्धा चालू आहे. अप्रतिम म्हणजे फास्ट चॅटिंग चालू आहे. त्याच्या बाजूला तुम्ही
येस सुहास भाई, आपण आमचे एक जुने जाणते गो गोलंदाज आणि जबरदस्त खेळाडू गोपीनाथ दादा मोकल यांच्याकडे जाऊया आपण. टाइम आहे. काय गोपीनाथ मोकल, आपल्याला वाटतं आपला सामना हरवल्यानंतर बॉलिंग आपली कुठेतरी लूज पडली, आपण काय म्हणू शकतो?
प्रश्नच नाही, कारण दोन ओव्हर तेहतीस धावा असताना बॉलिंग कुठेतरी कल्पेश घरत यांची कमी पडली आणि बॉलर आपल्याकडे होते. कल्पेश घरत हा बॅट्समन चांगला, खूप चांगला आहे, पण बॉलिंगमध्ये खूप कमी आहे तो, हे मी नेहमी सातत्याने म्हणतो. पण ते त्याला दिली बॉलिंग आणि कुठेतरी आपलं चुकीचा निर्णय झालं असं मला तरी वाटतो.
आणि तुम्हाला काय वाटतं, तुम्ही गोलंदाज असता एवढं धाव दिले असतात?
नक्कीच दिलंच नसतं, कारण मी ही मॅच काढलीच असती असे मला आत्मविश्वास आहे. अद्यापर्यंत देखील काढू शकतो एवढ्या आत्मविश्वास आहे आपल्यामध्ये.
नक्कीच नक्कीच आपण आणि ओव्हर टू कॉमेंट्री बॉक्सकडे जाण्यापूर्वी षटकार जाईल आणि गुड शॉट डीजे.
येस बारा मध्ये बनवायच्या होत्या सोळा, सहा धावा इथे वजा करून टाक.
Thank you. ज्या पद्धतीने गोपीनाथ शेठ यांनी स्टेटमेंट केलं स्टेटमेंट केलं खरं तर मी त्यांची गोलंदाजी सुद्धा पाहिली आहे गोपीनाथ शेठ यांची आणि त्याचबरोबर ती बालगुड्डू साहेबांची सुद्धा गोलंदाजी पाहिली आहे. फोर्टी प्लस क्रिकेटला आम्ही कॉमेंट्री करत होतो. अप्रतिम गोलंदाजी राहिली आहे त्यांची. परंतु इथे मात्र आता समीकरण बदल, दहा मध्ये बनवायचे आहेत अकरा मध्ये दहा. यावेळचा फटका, अजून सहा धावा, लगातारचा दुसरा षटकार. What batting, fantastic batting by Sanket Sameer Thakur. D J होऊन जाऊ द्या. वेगवान गोलंदाजी करताना पाहायला मिळालं. बॉलने उसली घेतली. उसली घेत असताना अगदी बघतो छातीच्या वर बॉल उडाला होता. अशाच वेळेला थोडासा पाठमोरा झाला, माघारी गेला आणि बॉलला अगदी बॅटच्या पट्ट्यामध्ये घेतला आणि फेकून दिला. अगदी बघतोय आपण फाईन लेग क्षेत्राच्या डोक्यावरून बॉल सरळ सीमारेषे पार. लगातारचे दोन षटकार समीर ठाकूरने ठोकलेत आणि इथे मात्र धावफलक आता समीकरण बदललंय. अठरा धावसंख्या धावफलकावरती, येणारे काही चेंडू आणि चार धावांची आवश्यकता. ओ हो हो, त्रिफला चित इथे केलंय. You miss, I definitely hit. इथे मात्र फर्निचर डिस्ट्रॉय केलंय, कट्यार काळजात घुसली.
येस, मात्र शनिवार दिनांक बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये यफ ग्रुपच्या पहिले दोन सामने आहेत, म्हणजे गावदेवी वैरटी बी वर्सेस आदर्श कळवे आणि नंतर सामना स्लो केले हमलावर वर्सेस शिवशंभो पार्टनरशिप डी के अशी मॅच आहे. त्यानंतर ए ग्रुप चालू होईल उद्यातील आणि ए ग्रुपमध्ये पहिली मॅच जाणतारचा दादर वर्सेस अनिकेत स्मृती इलेव्हन कोळीवाडा, दुसरा सामना साई इलेव्हन वर्सेस सुजल प्रतिष्ठान जितोय जिते, तिसरा सामना गावदेवी कळवे वर्सेस बिंदणे इलेव्हन आणि चौथा सामना श्रीराम बलोली वर्सेस अरबी इलेव्हन चिंचपाडा. उद्याही मोठी टप्पा आहे मित्रांनो आणि उद्याही सर्वांनी न विसरता मात्र या टुर्नामेंटसाठी यायचं आहे.
येस, जरूर कौतुक असणार आहे. उद्या सुद्धा खूप टफ मॅचेस असणार आहेत आणि उद्या सुद्धा आपण बघतोय की दर्दी प्रेक्षकांची गर्दी आता व्हायला उद्या सुद्धा आपल्याला पाहायला मिळणार आहे. यावेळेला यावेळेस बघतोय आपण इथून मात्र मिड विकेट क्षेत्रामधून बॉल पुढे सरसावतोय. इथे मात्र आपण बघतोय की बॉलला पुढे सरसावते क्षेत्ररक्षक येईपर्यंत इथे सिंगल कंप्लीट झाली आहे. समीकरण थोडंसं बदलतोय.
तीन धावांची आवश्यकता असणार आहे. जो आवरे संघ आज खूप मोठ्या अपेक्षा घेऊन आला होता, मैदानावरती आल्यानंतर त्यांनी रणकंद पेटवलं होतं. असं वाटलं होतं की तिरंगा आवरे संघाला इथे नमवणारा कोणी नसणार आहे, परंतु हा क्रिकेट आहे. ज्या चांगल्या खेळाडूंना गिरोबा जोहे, जय गिरोबा जोहे संघाला इथे पराकाष्ठ केलं, नास्ताबुस्त केलं, त्या संघाला इथे अडवणं सोपं जाईल का असं वाटलं होतं. इथे सिंगल सिंगलला केले डबल मध्ये कन्वर्ट. बघा तिथे चौदा नंबर जर्सी केले परिधान केलेला खेळाडू मैदानावरती आला होता, परंतु पकडीपर्यंत दोन धाव आल्यात आणि इथे आपण बघतोय की स्कोअर लेवल झालेला आहे, परंतु कंपल्सरी चेसिंग हा निर्णय इथे आहेच, त्यामुळं आपल्याला एक धाव पूर्ण करायची आहे. आणि जय भवानी गोविर्ले संघ इथून पुढे वाटचाल करेल का? परंतु तिरंगा आवरे हा संघ खूप आशा अपेक्षा घेऊन मैदानावरती आला होता. बघतो आपण उरण तालुक्यातील हा संघ आपल्या पेण तालुक्यामध्ये आला, परंतु त्यांच्या अपेक्षा आज मातीमूळ होतील का किंवा आपण इथून सामना जिंकून घेऊन जाईल का? येस, इथे मात्र बघतो आपण शॉर्ट मिड विकेट मध्ये क्षेत्ररक्षक होता आणि संकेतच्या बॅटमधून आलेला हा एक सिंगल आणि इथे मात्र जय भवानी गोविर्ले हा संघ इथं विजयीला झालेला आहे. विजय संघाचे अभिनंदन आणि विशेष करून तिरंगा आवरे या संघाचं आभार व्यक्त करतो की आपण इथे आलात आणि आमच्या या.